नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affair 2024, अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. TCS असो, IBS असो, सरळ सेवा, पोलीस भरती, कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये चालू घडामोडीवर प्रश्न विचारले जातात आणि IMP प्रश्न डेली चालू घडामोडी घेऊन येत आहो. प्रश्न उत्तर घेणार आहो. IMP प्रश्न आहे. 2023मध्ये गुगलच्या टॉप ट्रेडिंग ॲथलीटच्या यादीमध्ये एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे शुभमन गिल. FDI प्राप्तकर्ता म्हणून देशात अव्वल कोण आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. तामिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशात उद्घाटन करण्यात आले आहे? योग्य उत्तर असणार आहे फ्रान्स. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा करण्यात आला आहे आणि कधी करण्यात येतो? दरवर्षी 14 डिसेंबर. PFRDA बोर्डाचे अर्धवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर असणार आहे परम सेन. प्रसिद्ध झालेल्या मर्सरच्या 2023 गुणवत्ता जीवन निर्देशांकात कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे हैदराबाद. 2024 बुकर पारितोषिक निर्णायक पॅनलमध्ये अलीकडे कोणत्या ब्रिटिश भारतीय संगीतकाराचा समावेश करण्यात आला आहे? योग्य उत्तर असणार आहे नितीन सहानी.
कोणते राज्य सरकार अलीकडे सर्व जिल्ह्यामध्ये PM college of excellence स्थापना करणार आहे? योग्य उत्तर असणार आहे Madhya Pradesh. FIH Hockey Awards Junior World Cup 2023 नुकताच कोणत्या शहरात पार पडला आहे? योग्य उत्तर असणार आहे कोलंपूर.